प्रकाश कारले, प्रतीक आवारे आहे का? हा, निलेश मोहिते लालपट्टी बांधा. आदित्य अर्जुन निळीपट्टी, निलेश रुगडे. हा प्रतीक या पैलवान, चला लवकर. पट्टी राहू द्या, पट्टी राहू द्या, नंतर बांधा. हा एक तुफानी कुस्ती. हा राष्ट्रीय खेळाडू प्रमोद पारखे उद्योजक, हिंद केसरी अमोल मराठे मॅटवरचे पहिले हिंद केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी अशोकराव माने मोतीबाग तालमीचे वस्ताद यांच्या शुभाते आणि स्वतः प्रमोद नाना भानगिरे माजी नगरसेवक आणि शिवसेना शहर प्रमुख.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख कोल्हापूर विजयी.
हा ओ शाबास, धन्यवाद भाऊ.
हर्षवर्धन बजबळ सांगली तांबड्या पट्टीमध्ये आणि अजित चौले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
हा ऐका, व्यासपीठ
65ची शेवटची कुस्ती 79 किलो. संकेत सलगर पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, स्वप्नील काशीद सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
व्यासपीठावर आयोजकांच्या वतीनं आदरणीय प्रमोद नाना भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे, अभिमन्यू दादा भानगिरे, करण शेठ भानगिरे आणि आयोजकांच्या वतीनं मॅटवरचे पहिले हिंद केसरी अमोल बराटे यांचा सन्मान, त्याचबरोबर राष्ट्रीय खेळाडू प्रमोदजी पारखे उद्योजक व्यासपीठावरती प्रमोद नाना भानगिरे यांच्या वतीनं सन्मान होईल.
विजय सुरडे, विजय सुरडे नाशिक जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, अमित सूळ सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. कुमार शेलार कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, संदीप लटके अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
निलेश मोहिते आहे का? निलेश मोहिते लालपट्टी आखाड्याजवळ. आदित्य अर्जुन पुणे जिल्हा निळीपट्टी आखाड्याजवळ या. निलेश शिरगुडे कोल्हापूर लालपट्टी. हा ऋषिकेश पवार सोलापूर निळीपट्टी. व्यासपीठावरती सन्मान म्हणून मी मगाशी सांगितलं, मान द्या, ज्ञान द्या आणि दान द्या. राखावी भूतांच्या अंतरे, भाग्य येते तदनंतरे. मान पान सन्मान ही आपली संस्कृती. आपण आपल्या माणसाचा सन्मान करा, आपण आपल्या माणसाचा आदर करा आणि एक आपुलकीचं जिव्हाळ्याचं प्रेमाचं नातं निर्माण करा.
आणि पैलवान जखमी झाल्यामुळं, तांबडी पट्टी जखमी झाल्यामुळं या ठिकाणी अजित चौले कोल्हापूर यांना पुढे चाल.
म्हणून राखावी बहुतांच्या अंतरे, भाग्य येते तदनंतरे. आणि आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन.
79 किलो
ते ज्ञान आणि दान दिले.
संख्या.